बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते. दररोज आपण अनेक ठिकाणी घटना घडलेल्या ऐकतोय, पाहतोय, वर्तमानपत्रामध्ये, मीडियामध्ये या सगळ्या बातम्या आपण पाहतोय. आजूबाजूचा जो परिसर आहे, जो भाग बिबट्या प्रवण क्षेत्र म्हणून जाहीर केलेला आहे, त्या ठिकाणी या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे. या ठिकाणी तात्पुरती कारवाई केल्याचं वनविभाग त्या ठिकाणी दाखवतोय, परंतु या घटना मात्र कंट्रोलमध्ये येत नाहीत. बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. सगळ्यात गंभीर जर प्रश्न कुठला असेल या भागामध्ये तो तो गंभीर प्रश्न आहे, तो बिबट्यांचा आहे. आणि या संदर्भामध्ये मी आधी देखील सांगितलं आहे, सगळ्या राजकीय पक्षाचे पुढारी असतील, नेते असतील, लोकप्रतिनिधी असतील, मंत्री असतील, यांनी एकत्र येण्याची गरज आहे. जो केंद्राचा कायदा आहे, या कायद्यानं यांना संरक्षण दिलं आहे. अरे, माणसाचा जीव एवढा स्वस्त झाला आहे का? पिंपरी पेंढारमधली घटना असेल, त्या ठिकाणी बाजरीचं राखण करणारी आमची माता भगिनी असेल, नानूबाई कडाळे, यांना दिवसा जर बिबट्या उचलून नेत असेल आणि त्यांचा दिवसा जीव जात असेल, आणि सगळ्यात गंभीर घटना म्हणजे लहान लेकरू जे 8 वर्षाचं रुद्र फापाळे, 8:30 वाजता सकाळी त्याला जर बिबट्या उचलून घेऊन जात असेल, तर त्या ठिकाणी नागरिकांचा, शेतकऱ्यांचा उद्रेक होणं हे साहजिक आहे. आणि त्या ठिकाणी जो काही प्रकार घडला, लोकांनी जो राग आणि संताप व्यक्त केला आहे आणि त्या ठिकाणी धक्काबुक्की झाल्याचं कारण सांगून वन विभागाच्या लोकांनी ओतूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिलेली आहे आणि पोलिसांनी देखील त्या ठिकाणी आमच्या नागरिकांवरती, शेतकऱ्यांवरती त्या ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहे. 353चा गुन्हा मात्र त्या ठिकाणी दाखल केला गेला आहे. 353चं संरक्षण तुम्हाला कायद्याचं आहे. अरे, आम्हाला कुठलं संरक्षण आहे? त्या ठिकाणी जीव गेलेले आजपर्यंत जे नागरिक असतील, शेतकरी असतील, यांचा याच्यामध्ये काय गुन्हा होता? त्या लहान लेकराचा काय गुन्हा होता? आमच्या त्या माता भगिनीचा काय गुन्हा होता? किंवा याआधी मृत्युमुखी पडलेले जेवढे कोणी लोक असतील त्यांचा याच्यामध्ये काय गुन्हा होता? ज्या शेतकऱ्याने जीवापलीकडे जपलेलं पशुधन आहे, त्या पशुधनाचा देखील याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अनेक पशुधनाचा यामध्ये जीव गेलेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा कुणी गांभीर्याने त्या गोष्टीकडे पाहायला तयार नाही. परंतु उलट आम्हाला न्याय मिळवून देण्याच्या ऐवजी आमच्यावरच गुन्हे दाखल होत असतील, तर मग मात्र वन विभागाच्या हलगर्जीपणामुळं, त्यांच्या निष्काळजीपणामुळं, त्यांनी कर्तव्यात कसूर केल्यामुळं आज या ठिकाणी हे मृत्यू झालेले आहेत, हे नुकसानी झालेले आहेत. त्यामुळं या सगळ्याला वन विभाग जबाबदार आहे, वन खात्याचे अधिकारी आणि कर्मचारी जबाबदार आहे. म्हणून आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना भेटून त्या ठिकाणी मागणी करणार आहे की या वन विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांवरती त्या ठिकाणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि जर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही, तर मग मात्र या पुढच्या काळामध्ये तुम्हाला आमच्यावर काय गुन्हे दाखल करायचे ते करा, आमचा जीव जर जाणार असेल तर मग मात्र आम्ही गप्प बसणार नाही. मला सगळ्या शेतकरी आणि नागरिकांना देखील आवाहन करायचं आहे, या पुढच्या काळामध्ये राजकारण्यांच्या नादी लागण्यापेक्षा तुमच्या ह्या जीवनमरणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, या ठिकाणी तुम्हाला एकत्र यावं लागेल आणि ही लढाई आपल्यालाच लढावी लागेल. त्याच्यामुळं सगळ्या नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी आज हा आपला गंभीर प्रश्न असताना एकत्र येण्याची गरज आहे. या ठिकाणी फक्त राजकारण केलं जात आहे, कुणीही राजकारणी गांभीर्याने या प्रश्नाकडे पाहत नाही. आम्ही सर्वप्रथम मनसर येथील प्रांत कार्यालयावरती त्या ठिकाणी बिबट्याच्या संदर्भामध्ये 1-1.5 वर्षापूर्वी मोठा मोर्चा काढला होता, परंतु अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. काय मागण्या होत्या आमच्या? तुम्हाला बिबट्याची एवढीच हौस असेल तर तुम्ही सांभाळा त्याला, त्याचा काय बंदोबस्त करायचा तो तुम्ही करा. त्या ठिकाणी शेतकऱ्यांना रात्रीची लाईट दिली जाते. अरे शेतामध्ये पाणी देताना, पाणी भरताना अनेक शेतकऱ्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. अशा गंभीर घटना घडत असताना आणि या घटनेमध्ये वाढ होत असताना आणि बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असताना दिवसा बाहेर पडणं अवघड झालेलं आहे. असं असताना जर आमच्यावरच उलट जर गुन्हे दाखल होणार असतील तर या ठिकाणी मी जाहीरपणानं मागणी करतोय, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना त्या संदर्भामध्ये एक निवेदन दिलं जाईल. जर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी त्याची गांभीर्याने दखल घेऊन या वनविभागाच्या आणि अधिकारी आणि कर्मचारी यांनी आपल्या कर्तव्यामध्ये जी कसूर केलेली आहे, खरं पाहिलं तर त्यांची ती जबाबदारी आहे. त्यांनी त्यांच्या हलगर्जीपणामुळं आज हे आमचे जीव धोक्यात घातलेले आहे आणि आमचा जीव या ठिकाणी त्यांच्यामुळं गेलेला आहे. म्हणून या वनविभागाच्या अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने मी या ठिकाणी करतोय. आणि या प्रश्नावर भविष्यकाळामध्ये शेतकऱ्यांना संघटित केलं जाईल, या भागातील नागरिकांना संघटित केलं जाईल आणि ही लढाई आम्ही त्या ठिकाणी हातात घेऊन या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मागंपुढं हटणार नाही. आणि तुम्हाला आमच्यावर काय गुन्हे दाखल करायचे ते करा. अरे लोकांनी आपला संताप व्यक्त करायचा का नाही? तुम्हाला काही विचारायचं का नाही? अरे आम्ही तुम्हाला विचारणं म्हणजे हा सुद्धा गुन्हा होतोय की काय? अरे मग तुम्ही करताय काय? वन विभाग काय करतोय? वन खातं काय करतंय? ही जबाबदारी कोणाची आहे? आणि राज्यकर्ते काय करतायत? राजकारणी काय करताय? फक्त मताची भीक मागताय, मताचा जोगवा मागताय. अरे लाज वाटली बाय. तुम्ही निवाऱ्याला त्या ठिकाणी झोपताय, निवाऱ्याला राहताय, मुंबई दिल्लीमध्ये राहताय आणि आज आम्ही शेतकरी या ठिकाणी शेती करतोय. अख्ख्या जगाला दुनियाला पोसण्याचं काम आमचा बळीराजा शेतकरी करतोय. त्याचा हा गुन्हा आहे का? त्यांनी शेती करायची कशी, कसं जगायचं त्यांनी, याची थोडी तरी लाज राज्यकर्त्यांना वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे. यापुढं जर तुम्ही अशा पद्धतीची कृत्य करणार असाल तर आम्ही सुद्धा तशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमची मागणी आहे की ज्या वनविभागाच्या लोकांनी आमच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत त्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना याच्यामध्ये दोषी धरून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी मी या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आणि तमाम शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी करतोय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.